सो हे वस्तू गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि चाललो आता कॉलेजला. हो, आज जरा लवकर चाललो, काम आहे थोडासा. आणि थोडा लागून ना आज रॅपिडो बुक केले, त्या रॅपिडोवाला येतं, त्याच्याबरोबर जाईन मग. कुठंच ना, इथंच मेट्रो स्टेशनला. आता येईल रॅपिडोवाला भैया, त्याच्याबरोबर जाईन इथं स्टेशनमध्ये, तिकडून लय कॉलेजला.
Happy birthday
Harshal, happy birthday Harshal.
Happy birthday कोल्या.
वापस नाही आवड उघडं केले.
बडवायझरचा बॉक्स लागतो आम्हाला.
काय यस, काय शिक, एवढं घाण बोलतो यार तू.
किंग आहे किंग.
अरे नुसती क्रीम आहे.
ए, कसं आहे बघू दे इकडं.
सो गाईज, आलो मगाशी कॉलेजशी आणि आता इथं हा युट्यूब मध्ये चेरी का तुझं नाव चेरी काहीतरी बोललो ना?
चेरी चॉकलेट भाई, नवीन फ्लेवर.
नवीन प्लेअर म्हणून आम्ही.
कसं का आपली बदल काय दलित माणूस आहे.
तो माणूसच दलिद्र आहे.
हे बापशे ब्लॉग बिक नको करू.
ना ना ब्लॉग. सो गाईज, कॉलेजशी आलो आणि घरी गेलो, जरा जेवलं बिवलं आणि आता हवी नवीन केक आला, तो ट्राय करायला लगेच केक कापला इथे.
महिना झाले.
दिलदार व्यक्तिमत्व. बर्थडे 22 तारखेला, कुठं नाही तर काय माहिती.
हर्षल आमचा घरजावे राहणार आहे.
हा,
कोहली, हर्षल कोहली घरजावे राहणार आहे.
गाईज, मगाशी यूट्यूबमधून आलो, म्हणजे हा यूट्यूबमधून आलो आणि आता हाव घरी. तर चाललो आहे जिमला. 3-4 दिवस जिमला, 3 दिवस नाही, शुक्रवार, शनिवार, रविवार, 3 दिवस ना गेलो. तर आज सोमवार, आज चाललो परत जिमला. हर्षल पण इथं, आज दोघं आहो. तर चला जाऊया जिमला, बघू नंतरचा काय प्लॅन. हा नंतर असं दिला जाऊन पनवेलला. तो एक वैताग आले मला तर रोज रोज पनवेलला जाऊन. तर तरी बघू, आता चाललो जिमला, मग जिमशी जाऊ पनवेलला. मग त्या पुढचा प्लॅन काय बघू. चला तर जाऊया. निघलो जिममधून, मस्त की लेग मारलं. सोबत आपल्या हर्षल पण होता. बऱ्याच दिवसांनी, महिना बराच महिना आलं, दोघं आज पाय म्हणजे सोबत गेलो जिमला. तर मस्त की लेग मारलं, मी हाफ मारलं, म्हणजे मी एक एक दोन दोन सेट मारलं, हर्षलने तीन तीन मारलं, कारण की त्यामुळे माझा गुरुवारी डबल लेग आहेत, तेव्हा फुल लेग आहेत माझं, तेव्हा अजून जास्ती आहेत. तर आता झाला लेग वगैरे मारून, चाललो घरी. मग घरी गेल्यावर जायचं पनवेलला, बघू, तर जाऊ घरी. सो गाईज, आता इथं आलो पनवेलला क्लिनिकमध्ये आहो आणि बघा तिकडे आतमध्ये चालू आहे प्रोसेस. आतमध्ये.
आणि आवराचा कंटाळा आला ना, लय कंटाळा आले. उगाच तिचा कवा होतो मग जाऊ घरी. जिमशी आलो, बसलो पण ना घरात, लगेच तिला घेऊन आलो, कारण की 8ला क्लिनिक बंद होतं, 8च्या आधीच आलो. बोला आता हा बघू आता हिला किती टाईम लागतो, चालू आहे आणि लय कंटाळा आले, तिला झाल्यावर जाऊ घरी. सो गाईज गुड मॉर्निंग, हा दुसरा दिवस आहे. तर काल काय ना कॉलेजचे आलो, हर्षलचा केक कापला एक, म्हणजे टाइमपास खेळायसाठी केक कापला. नंतर दीदीला घेऊन गेलो पनवेलला, त्याच्या जिमला गेलो. मग काय ना झोपलो मी लवकरच काल, दुसरा कुठं गेलो ना. तर आता आज उठलो, जेवलो मस्त की पका जेवलो आज, आणि चाललो आता कॉलेजला. मग बघू काय विषय, चला जाऊ आता कॉलेजला. आलो कॉलेजशी आणि आता जरा चालू थोडी साफसफाई म्हणजे हे पूर्ण खाली गेला, यो एवढा असा भरलेला कपड्यान खाली गेला आणि सगळा केला इथं. ओ my God, काहीच कपडे बघा, हे दादाचं नाव माझ्यात मिक्स, इथून पुढं एवढं जायचं आहेत, इकडून एवढं माझं आहेत. आणि हे म्हणजे होत ना ते फेकून द्यायचे आहेत ते तेच आहेत. आणि ते धवाचा पण काढला साईडला, म्हणजे अजून थोडंसं येतील इकडे सारखं धवाचं फेकून द्यायचं हे. आणि हे आता नॉर्मली घालतो ते, आणि असा 2-3 आणायच्यात घालायला म्हणजे मस्त वाटतं. मी बघितलं असेल, आम्ही गेलतो इथं हाऊस ऑफ लॉर्डला, कॉलेजचा एक इव्हेंट होता तेव्हा गेलतो पबमध्ये. पब म्हणजे असं होता कॉलेजचा एक इव्हेंट, तिथं तिकडे गेलतो. तर तो कपडे बाकी थोडंसं ते लटकले ते पण काढतो, म्हणजे सगळं जुलून ठेवायला लागतील. जुलून म्हणजे तर दादाचं माझं मी ठेवीन, सगळं काढलं ना सध्या आता इकडं. आणि एवढं कपडे आहेत ना खाली ढीग ढीग सगळं काढतो आता, जुलून ठेवून बाकी. आणि जे इस्त्रीला जायचं इस्त्रीला, धवाला धवाला, तर तो तेच करता पहिला, कारण की पूर्ण बेड असा भरले असा ठेवला. तर मम्मी मगाशी लय पिसाळलेली कपड्यांवर म्हणून काढले तर काढलं नसतं.
मार खाशील हा?
ही पिसाळलेली माझी आवरे चिराकलेला बेकार, आवरे बेकार चिराकलेली ना, काला चिराकलेली मम्मी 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 अजून चिराकले काही तर ठेवतो सगळं उचलून.
मार खाशील. चुप.
बाकी बघू नंतरचा काय विषय. जिमला गेलो थोडंसं योग करतो म्हणून पहिले योग करून घेतो, मग नंतरचा विषय काय बघू. सो गाईज आता पूर्ण रूम साफ केले, म्हणजे पूर्ण असं मगाशी बघतो पूर्ण बेड भेटले कपड्यान, तो पूर्ण अरे अरे हे बेड पूर्ण साफ केला, बेडशीट चेंज केली आणि हे पूर्ण असा वर इतका भरलं तुम्हाला माहीत. आणि थोडंसं कपडे निघले, हे फेकून द्यायचे आहेत, टच पण ना. हां, हे कपडे फेकून द्यायचे आहेत, ते माझे आहेत, म्हणजे डेली घालायचं. डेली म्हणजे एक दोन दोन पॅन्टी माझ्या आहेत, ती एक दुसरी एक तो एक माझा आहे, पॅन्टच आहे ती पण ट्रॅक टाईप. ही हा शर्ट आणि ते दोन टी शर्टी. आणि इकडं मगाशी पूर्ण एकदम नीट अँड क्लीन. यो दादाने ठेवलं पाहिजे झुलून, हे पण दादांनी. हा आपला बघू शकता खालचा. आणि हा एक पूर्ण नीट ठेवला, सगळं कपडं झुलू झुलू झुलून. बाकी खालते आपले थोडेसे वह्या आहेत बस, बाकी झाला पूर्ण आता एकदम क्लीन. फक्त थोडंसं कपडे आहेत, एक गोणी भरून कोणाला द्यायचं द्यावं, नाही तर मग फेकून द्या. बघू कोणाला इथं खाली एक स्टँड इथं ठेवायचा, त्याला पटेल तो म्हणजे याला जसं कपडे पाहिजे असतील त्याला पटेल तो इथून घेऊन जातो. ते असतं बघा ना स्टँड कुठं कुठं स्टँड ठेवू एक तर चालले. तर बाकी थोडं शर्ट इस्त्रीला आहेत 10-12, ते इस्त्रीला देतो, मग खपला काम. अर्धा एक तास दिला आणि एक तास दिला तर आता काही नाही, एवढंच बस.